पासून सगळी महानगरपालिकेचे अधिकारी झोपले होते का? ते आता जागे झालेत. तुम्ही जर इथल्या लोकांना न्याय देताय, ज्यांची लँड आहे त्यांना तुम्ही न्याय देताय, मग आम्हाला का बेघर करताय? आमचा पण काहीतरी विचार करा ना, आम्हाला पण जागा द्या.
मतदार यादीत नाव आहे का तुमचं?
हो, आम्ही मतदान केलंय.
कोणाला मतदान?
आता निवडून आले तेच, त्यांनाच आम्ही मतदान केलं ना.
इस तारीख तक आपका घर आपके पास नहीं रहेगा.
हम लोगों को ना 9 महीने से हम लोगों का जीना हराम कर दिए महानगर. अरे महाराष्ट्र सरकार क्या इतनी खाली हो गई है कि हम लोगों को न्याय नहीं दिला सकती है?
क्या करेंगे अगर घर टूटा तो आप क्या करेंगे?
मर जाएंगे, इधर ही मर जाएंगे जहर खा के. और क्या?
एक एक रुपया जमा करके घर लिया. अभी आप बोलिए, हम लोग किधर जाएंगे? क्या बच्चे को पढ़ाएंगे? क्या रोड पे रहेंगे? किधर जाएंगे?
हेच बोलणार की आम्हाला घराबद्दल घर द्या, नाहीतर मग आम्हाला जेर वगैरे काय पण आणून द्या, आम्ही तिथे मरायला तयार आहेत.
रहने दो, जैसा घर है, कोई कोई डिमांड नहीं है. जिस घर में रह रहा रहने दो, लेकिन अगर उनको चाहिए जगह तो दादा उन लोगों का बंदोबस्त करके दे दो. मेरी हाथ जोड़कर रिक्वेस्ट.
ही व्यक्तीच्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला सरकार प्रशासन जबाबदार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. गेल्या काही वर्षांपासून नालासोपारा पूर्वेतील विजयलक्ष्मी नगरची बातमी आपण दाखवतोय. सातत्याने प्रशासनाला बरोबर आपण लढा देतोय, परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेची जी काही भूमिका आहे ही भूमिका संशयास्पद आहे. सुरुवातीला Vasai Virar शहर महानगरपालिकेने या इमारती C1चं कारण सांगून तोडायला घेतल्या. अखेरीस कुठे ना कुठेतरी आपण यांना लढा दिला आणि C1च्या C2 मध्ये कन्वर्ट केल्या. काही इमारतींची डागडूग केली, परंतु त्यानंतर अजय शर्मा नावाच्या एका व्यक्तीने सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. अखेरीस सुप्रीम कोर्टाने या लोकांचं पुनर्वसन करून डेमोलेशन करावं अशी ऑर्डर दिलेली आहे. परंतु तरी देखील Vasai Virar शहर महानगरपालिका यांच्या पुनर्वसनाचा विचारच करत नाही. एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना आणतोय तर दुसरीकडे याच लाडक्या बहिणींना रस्त्यावर आणण्याचं काम करतोय. आज जर यांची घरं तोडली, 31 जानेवारीचा अल्टिमेटम Vasai Virar शहर महानगरपालिकेने सुप्रीम कोर्टाला दिलेलं आहे. असं असताना 31 तारखेपर्यंत यांना तुम्ही कुठे कुठे टाकणार आहात? हे लोक रस्त्यावरती राहणार आहेत का? आधीच ज्या 7 इमारती तोडलेल्या आहेत ती लोक रस्त्यावरती राहतात, त्यांच्या जेवणा खावण्याची व्यवस्था कोणतरी एक ट्रस्ट करते. असं असताना या सगळ्या लोकांनी 20 तारखेला ज्या वेळेला मतदान होतं घरातून बाहेर निघून सर्व कामं बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं, परंतु आज अक्षरशः पुन्हा एकदा ते रस्त्यावरती आलेले आहेत. असं असताना ते भयभीत झालेले आहेत, त्यांच्या घरावरनं छत जाण्याची भीती त्यांना वाटते. जाणून घेऊया त्यांची व्यथा काय आहे, कारण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. ताई, आता तुमचं घर तुटणार, काय व्यथा आहे तुमची?
आम्हाला खूप दुःख झालेलं आहे, कारण आम्हाला कोणी साथ देत नाही आहे. तर आम्ही सांगतोय की आम्हाला घराबद्दल घर द्या आणि आम्हाला साथ द्या कोणाचा पण, कारण आम्हाला खूप तकलीफ होत आहे आता.
आता 31 तारखेपर्यंत तुमचं घर तोडण्याचं जे काही निर्णय आहे ते Vasai Virar शहर महानगरपालिकेने सांगितलंय कोर्टाला. तुमची काय व्यथा आहे, मुख्यमंत्र्याला काय सांगाल?
आम्ही हेच बोलणार की आम्हाला घराबद्दल घर द्या, नाहीतर मग आम्हाला जेर वगैरे काय पण आणून द्या, आम्ही तिथे मरायला तयार आहेत.
म्हणजे बघा, आज ते विष खायला मागतात. क्या व्यथा है आप लोगों की?
हम लोग, मेरा भी वही बात है, घर के बदले घर दे, नहीं तो हम लोग किधर जाएंगे? एक एक रुपया मेहनत करके जमा करके आज घर लिया हूँ इतना साल, आज बोल रहा है तोड़ देंगे तो हम लोग जाएंगे किधर? फिर हम लोग को मरने का छोड़ के कोई रास्ता ही नहीं है ना, क्या करेंगे आप बोलिए।
कितने साल से आप रह रहे हो?
मैं 6 साल से रह रही हूँ।
आपके घर में कौन कौन रहता है?
मेरे घर पे मेरा 2 बच्चे हैं, एक लड़का लड़की है और मेरा हस्बैंड और मैं। लेकिन कितना मेहनत से एक एक रुपया जमा करके घर लिया। अभी आप बोलिए हम लोग किधर जाएंगे? क्या बच्चे को पढ़ाएंगे, क्या रोड पे रहेंगे, किधर जाएंगे आप बोलिए।
काय सांगाल ताई, आता घर तुमचं तुटतंय, म्हणजे कुठेतरी बिल्डरनी पण तुम्हाला फसवलेलं आहे, बिल्डरनी पैसे घेतले आणि आता बिल्डर बघायला सुद्धा तुम्हाला येत नाही, वाऱ्यावर सोडलेलं आहे. 31 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम आहे, काय कराल आता तुम्ही?
माझं एवढंच म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेतून जे महिलांना 1500 रुपये देऊ करतायत आणि आता 2100 रुपयाचा त्यांनी वायदा केलाय, तो न देता प्रत्येकाला घर द्या, त्यांच्या डोक्यावरचं छत आहे ते काढू नका, बाकी काय नाही. नाहीतर मग आम्हाला इथेच काय ते तुम्ही आमचं काय जे होईल बरं वाईट ते आमचं इथेच होऊ द्या ना, कारण आमची पण लहान मुलं आहेत, शाळेत जातात इथे, त्यांना घेऊन आम्ही कुठे जाणार, रस्त्यावर राहणार.
तुम्ही कधी घर घेतलं होतं?
मला 12 वर्ष झाली आता इथे राहून. ज्यावेळी आम्ही इथे राहायला आलो 2011 मध्ये, त्यावेळेला इथे लाईट सुद्धा नव्हती, कुठली सुविधा नव्हती. त्याच्यानंतर मग या सर्व सुविधा आता तुम्ही करून दिलात, आम्ही काय फुकट नाही राहत आहोत. 2009 मध्ये जर तुमची महानगरपालिका स्थापन झाली, मग तेव्हापासून सगळी महानगरपालिकेचे अधिकारी झोपले होते का? ते आता जागे झालेत. तुम्ही जर इथल्या लोकांना न्याय देताय, ज्यांची लँड आहे त्यांना तुम्ही न्याय देताय, मग आम्हाला का बेघर करताय? आमचा पण काहीतरी विचार करा ना, आम्हाला पण जागा द्या. आम्ही काय फुकट नाही राहत आहोत इथे, आम्ही टॅक्स भरतोय महानगरपालिकेचा, सगळ्या बिल भरतोय आम्ही, लाईट बिल भरतोय, सगळ्या गोष्टी भरतोय.
मतदार यादीत नाव आहे का तुमचं?
हो, आम्ही मतदान केलंय.
कोणाला मतदान?
आता निवडून आले तेच त्यांनाच आम्ही मतदान केलं ना, कारण आमचं काहीतरी पुढे काय भविष्य करतील ते, म्हणून तर निवडून दिलेलं आहे ना. त्यांची जबाबदारी संपली नाहीये अजून, आता सरकार स्थापन झालंय ना, मग त्यांनी पण आम्हाला मदत करणं गरजेचं आहे.
बघितलं तर आपण त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे आणि या तिन्ही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे आमदार आहेत. असं असताना खरंच आज जर पाहिलं तर एकदम घाणेरडी परिस्थिती जी आहे ती या लोकांची झालेली दिसते. क्या कहेंगे, फिर से एक बार वही चीज के लिए आप आगे आए, फिर से टूटने की आशंका बताई जा रही है. 31 तारीख तक आपका घर आपके पास नहीं रहेगा.
हम लोगों को ना 9 महीने से हम लोगों का जीना हराम कर दिए महानगर पालिका वाले, और कुछ नहीं। या तो अरे हम लोग को घर नहीं दे सकते तो हमको ऐसे ही रहने देना। कचरे में हम लोग रह रहे हैं तो हम लोग को कचरे में रहने दे, क्यों हमारा घर तोड़ रहे हैं? नहीं तोड़े। अरे महाराष्ट्र सरकार क्या इतनी खाली हो गई है कि हम लोगों को न्याय नहीं दिला सकती है?
आप कहाँ पे कितने आपने कितने साल पहले घर खरीदा था?
हम 15 साल पहले लिए थे.
15 साल पहले लिया था. आपके घर में कौन कौन काम पे जाता है?
मैं हूँ और मेरे आदमी है, मेरा एक छोटा बच्चा है, छोटे बच्चे को छोड़ के काम पे जाती हूँ.
तो अभी आप क्या करेंगे? अगर घर टूटा तो आप क्या करेंगे?
मर जाएंगे, इधर ही मर जाएंगे जहर खा के, और क्या करेंगे.
सरकार से क्या कहना चाहेंगे? मुख्यमंत्री साहब से क्या कहना?
हम यही कहेंगे, या तो हमारा घर ना तोड़े या तो हमको घर के बदले घर दे दे, बस हमको और कुछ मांग नहीं है.
आपण जर पाहिलं तर केविलवाणी प्रकार हा Vasai Virar मध्ये पाहायला मिळतोय. Vasai Virar शहरामध्ये असे तमाम जागा आहेत ज्या आरक्षित आहेत, मग त्या सगळ्या तुम्ही तोडणार का? एकीकडे Vasai Virar शहर महानगरपालिका ज्या आरक्षित जागा आहेत तिथे लक्ष देत नाही, जिथे तोडक कारवाई करायची तिथे लक्ष देत नाही. आज
इधर ही जगह दिखता है, विजय लक्ष्मी नगर ही इधर दिखता है वो लोग को. और भी कई अनलीगल कंस्ट्रक्शन है ना, उनको भी तोड़े ना. अगर हम लोग का तोड़ रहा है तो पूरा वसई, नायगांव, नालासोपारा पूरा अनलीगल कंस्ट्रक्शन उन लोग को तोड़ना चाहिए ना. हम लोग को नहीं मालूम था इधर कि अनलीगल है कि लीगल है. हम लोग तो बाहर से आए, हम लोग तो यहाँ कमाने खाने आए ना. कोई बाहर से आया, कोई कहाँ से आया. हम लोग का अगर ये अनलीगल था तो यहाँ बोर्ड लगा देना चाहिए था ना कि यहाँ नहीं टूटना चाहिए, यहाँ घर मत लो ना. यहाँ अगर 41 बिल्डिंग बनी है तो महानगर पालिका क्या तब सो रही थी, तभी सो रही थी या अब जागी है नींद से?
हमको बोलना चाहिए था ना घर.
एक अक्षरशः आपण जर पाहिलं तर आज यांचे अश्रू कोण पुसणार हे प्रश्नचिन्ह आहेत. काय सांगाल?
दादा, हे 2008 पासून पहिलं ग्रामपंचायत होती, महानगरपालिका पालिका आली 2009 ला स्थापन झाली. 2009 ते आज 2024 चालू आहे. ह्या काळामध्ये बिल्डिंगी बनल्या, राहायला आल्या, घरपट्टी लावली, इलेक्ट्रिकल पॉवर आली, रोड झाली, सगळे झालं. आता हे लँड सगळ्या बिल्डरांच्या नजरेत आहे. हा लँड आता मी 15 वर्ष झाले मी इकडेच रूम घेतलेले आहे आणि 15 वर्षापासून मी इथेच राहतो.
तुम्ही किती वर्षापासून राहताय?
आणि माझे मुलाचं शिक्षण वगैरे 15 वर्ष कॉलेजला आहे ते आता सध्या पहिली ते नर्सरी ते कॉलेज त्या वयापासून आम्ही इथं रूम घेतो.
इथेच राहताय.
2008ला आम्ही रूम
म्हणजे हे घर जर गेलं तर तुम्ही हतबल होऊन जाल.
हा कायच नाही आमच्याकडे पुन्हा. घराच्या बदल्यात आम्हाला घर द्या.
फहीम जी, अभी क्या करोगे आप? क्योंकि कहीं ना कहीं पे जिस दिन चुनाव था उस दिन सबको भर भर के वोट आपने डालने बोले हैं. क्या क्या संदेश देना चाहेंगे जिनको वोट दिया उनको और अभी जो मुख्यमंत्री देवा बाबू उनको क्या कहेंगे?
देखिए, सबसे पहले तो यह है कि वोट तो अधिकार है हमारा और हमें कहीं ना कहीं विश्वास जिस पे रहता है हम वोट उसको देते हैं। तो हमें कहीं ना कहीं बीजेपी पे विश्वास था, हम तो खुल के बोल रहे हैं, हमने वोट दिया उनको। और हमें ये भी उम्मीद है आगे कि जिस तरीके से हमने वोट भर भर के वोट देकर उसको जिताया है तो वो हमारा ज़रूर हमारे दुख दर्द में खड़े रहेंगे और हमारे जो भी ये मैटर चल रहा है उसको सॉल्व करके देंगे। दूसरी बात, अब जो ये बिल्डिंगें बनी है ये रातों रात बिल्डिंग बनती नहीं है। गलती किसकी है?
पहले गलती जिसकी है उसको पकड़ा जाए, हो गया। 7 बिल्डिंग की बात थी कि भाई ठीक है, C1 था या जो भी उनको था, 7 बिल्डिंग हम लोगों ने समर्थन किया कि 7 बिल्डिंग तक हमारा समर्थन है, ठीक है। अगर अब एक बिल्डिंग भी गई तो या मर जाएंगे, लेकिन बिल्डिंग को हाथ नहीं लगाने देंगे। जो होना था वो हो गया। अच्छा, ये बात हमारे काका ने भी हमको आश्वासन दिया, Kailash patil kaka ने, वो आज भी बोलते हैं कि जितनी बिल्डिंगें टूटी टूट गई, लेकिन अब एक बिल्डिंग भी अगर हाथ लगेगा तो सबसे पहले मैं उधर आऊंगा। करिए कुछ, आप कर सकते हो, आपके लिए कोई बड़ी बात नहीं है। लोगों ने आपको चुना है, आपके बारे में बहुत लोग अच्छा सोचते हैं, पॉजिटिव सोचते हैं। और लोग जिस दिन आप चुन के आए ना, लोगों के दिल में खुशी थी यहाँ पे कि फडणवीस साहब आए, अब तो कुछ नहीं, अब हमारा काम होकर रहेगा। दादा रिक्वेस्ट है, हमारा 15,000 लोग हैं दादा, कहाँ जाएंगे? रिक्वेस्ट है, हाथ जोड़ के कि आप प्लीज़ इस मुद्दे को देखिए। और ये लोग जो लोग रह रहे हैं उनकी कोई मांग नहीं है, या तो घर ऐसा रहने दो जैसा घर है, कोई डिमांड नहीं है, जिस घर में रह रहा है रहने दो, लेकिन अगर उनको चाहिए जगह तो दादा उन लोगों का बंदोबस्त करके दे दो। मेरी हाथ जोड़कर रिक्वेस्ट।
आता काय भूमिका असणार आहे तुमची?
महानगरपालिकेचा अल्टिमेटर जे काही असेल, पब्लिकचा अल्टिमेटर महानगरपालिकेला कदाचित माहिती नसेल तर माहिती मी देऊ इच्छितो पब्लिकच्या वतीने. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान विजयलक्ष्मी नगरच्या प्रत्येक बिल्डिंगचे आणि प्रत्येक कुटुंबाचे एक सदस्य आहे. आणि जर का तुम्ही 31 तारखेपर्यंत किंवा 31 तारखेला जर कारवाई करायचं ठरवलं, कारवाई केलीत तर, आणि जर का इकडचे जसं की आता तुम्ही सर्वांचं मनोगत ऐकलं की काय बोलतायत की लोक मरण्यासाठी तयार आहेत, आणि माझ्या कुटुंबातल्या हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठातल्या एकाही व्यक्तीच्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला सरकार प्रशासन जबाबदार असेल. आणि मग जेव्हा कुटुंबावरती विषय येतो, आणि विजयलक्ष्मी नगर एक आमचं कुटुंब आहे आणि आम्ही प्रत्येक कुटुंबाचे एक सदस्य आहोत आणि आम्ही आमच्या कुटुंबाला बेघर होऊ देणार नाही आहोत. आणि जो राहता राहिला विषय, त्यांना बिल्डिंग तुटल्याच्या नंतर त्यांना असं वाटत असेल की या जागेचे मालक ते होतील, ते तर स्वप्न कधीही बघू नका, कारण आमची लोक आम्ही कधीही जागा तुम्हाला खाली करून देणार नाही आहोत. आमची जागा आहे, आमचा हक्क आहे, तो आम्ही मिळवून राहणारच.
आता या इमारती Vasai Virar शहर महानगरपालिका तोडेल का? जर Vasai Virar शहर महानगरपालिकेने या इमारती तोडल्या तर जवळजवळ 10,000 लोक हे बेघर होतील. मग ही 10,000 लोक कुठे जातील? आपण जर पाहिलं तर मार्च, एप्रिल, मे मध्ये मुलांच्या परीक्षा असतात. मग या परीक्षांच्या दरम्यान त्यांची मुलं कुठे जातील? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील का? प्रश्न अनेक आहेत पण उत्तर देणार कोण? आज आपण जर पाहिलं तर ही बाई रडते, या ताईच्या डोळ्यात अश्रू आहेत. कोणाला तरी असं वाटतं की आपलं काय होणार आहे. भीतीच्या वातावरणात आज लोक या ठिकाणी राहत आहेत. असं असताना ज्या अवस्थेत ते राहतात आहेत ती अवस्था आपण जर पाहिली तर प्राणी देखील इथे राहणार नाहीत. तरी सुद्धा सर्व सहन करून ते राहत आहेत, कारण त्यांना विश्वास आहे की आमचं सरकार आम्हाला घर देईल.
आमच्या लाडक्या बहिणींना आमचं सरकार कुठेतरी आसरा देईल, परंतु यांना पाहून असं वाटतं की ही सगळी जी गोष्ट आहे ती कुठेतरी स्वप्नातच दाखवली जाते. असं असताना कुठे ना कुठे राज्याचे जे नवीन मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis, त्यांनी आता स्वतः या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं तर ज्या वेळेला या इमारती बनत होत्या, ज्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, पैसे घेऊन या इमारती उभ्या राहून दिला, ज्या नगरसेवकांमुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी शासन पाठीशी घालतंय का? जर या लोकांवरती कारवाई झाली तर मग ती लोक सुटली का जात आहेत? ज्यांनी पैसे खाल्ली तो मोकाट सुटतो आणि ज्यांनी पैसे भरले त्यांना मात्र भूदंड भोगावा लागते. हे कुठेतरी चुकीचं आहे आणि हे लवकरच थांबलं पाहिजे. जर हे थांबलं नाही तर Vasai Virar शहरामध्ये आपल्याला एक मोठं आंदोलन पाहायला मिळेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही Vasai Virar शहर महानगरपालिकेची असेल. आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये जी लोक यांना आश्वासनं देत होती, ज्यांना यांनी आमदार बनवलं, ती या लोकांकडे लक्ष देतील का? उद्या 16 डिसेंबर आहे आणि उद्या पहिलं अधिवेशन होणार आहे. जे आपले आमदार आहेत Rajan Naike, या इमारतींचा मुद्दा ते विधानसभेत मांडतील का? मुख्यमंत्री ही कारवाई थांबवतील का? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.